आज आपण अजून एक जबरदस्त प्रोडक्टबद्दल बोलणार आहोत, ते म्हणजे ऑरेंज म्हणजे संत्र. आज सगळ्यांना हे फळ आवडतं, ऑलमोस्ट आवडतं. आता हे आपल्याकडे भारतात सगळ्यात जास्त कुठे उपलब्ध आहे तर नागपूर. नागपूर ऑरेंजेस आज आपल्याकडे पूर्ण भारतात फेमस आहे, बरोबर का नाही? पण आज हे सीझनल प्रोडक्ट आहे, त्यामुळे हे नियर बाय कंट्रीजमध्ये एक्सपोर्टला जातं, जसं की नेपाळ आहे, बांगलादेश आहे, त्याच्याच बरोबर मलेशिया, सिंगापूर आहे, श्रीलंका आहे. आज हे नियर बाय मार्केटलाच एक्सपोर्टला जातं. पण हे तुम्ही डोमेस्टिक प्रोडक्ट म्हणून पण निवडू शकतात. कसं हे तुम्हाला माहिती आहे. तर आज आपण जे संत्र खातो हे तर रेग्युलर साईजचं आहे, पण तुम्हाला माहीत आहे का की आज भारतात हे आपण इम्पोर्ट देखील करतो. आता हे जे आहे ह्याला आपण संत्र नाही म्हणत, ह्याला म्हणतो मॅन्डरिन. हे कारण की चायनावरनं इम्पोर्ट केलं जातं. जर तुम्ही बघितलं तर ह्याची एवढी छोटी साईज आहे की हे ऑलमोस्ट एक संत्र्यामध्ये तीन किंवा चार तरी बसतील, हे एवढी छोटी ह्याची साईज असते. आता जेव्हा तुम्ही हा विचार करतात की चायनामधनं जर हे प्रोडक्ट येतंय, भारतामध्ये अवेलेबल आहे, तर आपल्याकडे देखील ह्याची खपत होत असेल का? येस, शंभर टक्के होते. आज जर तुम्ही मोठ्या पार्टीजमध्ये गेले, लग्नात मोठ्या गेले किंवा थ्री स्टार फाय स्टार हॉटेलमध्ये जरी गेले तर तुम्हाला तिथे हे नक्की प्रोडक्ट दिसेल. आता हे एकदम स्वीट असतं. ह्याच्यात तीन ते चार साईजेस येतात, म्हणजे अगदी लिंबाच्या साईजपासून ते अगदी चिक्कूच्या साईजपर्यंत, म्हणजे एवढ्या साईजपासून ते मोठ्या साईजपर्यंत, जे तुम्ही स्क्रीनवर देखील बघू शकतात. मग आज हे इम्पोर्ट केल्यावर पूर्ण भारतात ह्याची आज मागणी आहे. आज आईन्सा देखील चायनावरनं हे मॅन्डरिन इम्पोर्ट करतंय, ज्याचं पॅन इंडिया डिस्ट्रीब्युशन आहे. डायरेक्ट रिटेल स्टोअरला देखील ह्याची चांगली मागणी आहे. पण फक्त लक्षात ठेवा, ह्याला संत्र म्हणू नका कुठे गेलात, ह्याला आठवणीने मॅन्डरिन म्हणा. हे तुम्हाला सुपर हायपर मार्केट्समध्ये पण दिसेल आणि मॉल्समध्ये देखील तुम्हाला दिसेल. तर तुम्ही हे फळ ट्राय केलंय का? आणि तुम्ही हे कमी क्वांटिटीमध्ये देखील इम्पोर्ट करू शकता एअर शिपमेंटमध्ये, किंवा सगळ्यात ह्याचं जास्त इम्पोर्ट होणारं पोर्ट कोणतं आहे? Mumbai, J N P A port. तर तुम्हाला हे वाशी मार्केटमधनं देखील भेटणार आहे आणि तुम्ही त्याचा व्यवसाय रिटेलमध्ये देखील करू शकतात. तर ही तुमच्यासाठी आजची बिझनेस आयडिया होती की तुम्ही लोकली तुमच्याकडे हे प्रोडक्ट आज तुम्ही तुमच्या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट करू शकतात, मार्केटमध्ये देऊ शकतात किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरनं तुम्ही ह्याला विकू देखील शकतात. तर वाट कसली बघताय? अजून हे फळ जर ट्राय केलं नसेल, नक्कीच हे फळ ट्राय करा आणि मला सांगा तुम्हाला हे फळ आवडतंय का नाही आवडत आहे.